भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका मंदिरात शक्तिदेवीचा वाढदिवस भंडारा आणि महाप्रसाद कार्यक्रम मोठ्या भक्तिभावानं पार पडला.
पूर्व भागातील गणेश पेठेतील श्री भावसार समाजाची कुलदेवता श्री हिंगुलांबिका मातेच्या प्रतिष्ठापनेच्या 128व्या वर्धापन दिनानिमित्त सोमवारी सकाळी 11 वाजता होमहवन पूजा, महाप्रसाद आणि भंडारा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. दरम्यान पहाटे 5:30 वाजता विकास वसंत धायफुले यांच्या हस्ते श्री हिंगुलांबिका देवी मातेला महाभिषेक करण्यात आला. तर सकाळी 11 वाजता वेदश्री वेणुगोपाल जिल्हा पंतुलू आणि कालिदास काळपगार यांच्या मंत्रोच्चारात होमहवन पूजा, रोहन नरसिंग खमितकर यांच्या हस्ते महाआरती मोठ्या भक्तिभावात पार पडली. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी श्री हिंगुलांबिका देवी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक अमर पुदाले, मंदिर समितीचे विश्वस्त दत्तात्रय पुकाळे, विजय पुकाळे, किसन गर्जे, प्रतीक पुकाळे आदींची उपस्थिती होती.
सोलापूर येथील भावसार समाजाचे हिंगुलांबिका देवीचं 128 वर्ष मूर्ती प्रतिष्ठापना होऊन पूर्ण झालं. त्यानिमित्तानं आजच्या या आयोजित कार्यक्रमाला व तसंच लोकांचा आपण बघतोय की नवरात्र असू दे किंवा कुठलंही मंगळवार आणि शुक्रवार असू दे, लाखो संख्येने इथं या देवीच्या मंदिरात भाविक येत असतात आणि मनोभावी भक्तिभावाने दर्शन करतात. आणि या देवीचं विशेष म्हणजे ही देवी भावसार समाजाचं हे ट्रस्टी असलं तरी या देवीला पूर्ण सगळ्या समाजाचे भाविक इथं या देवीच्या चरणी येतात व आपलं जे दुःख आहे किंवा आपलं जे मागणं आहे ते मागून घेतात. आणि आपल्याला आपण बघतोय हिंगुलांबिका देवी एक सोलापुरातला एक ज्याप्रमाणे 128 वर्ष पूर्ण झालं आणि खरंच आज देवीच्या चरणी एवढं प्रार्थना करतोय की सगळ्या सोलापूरकरांना सुखी व समृद्धी करो.
शनिवारी सायंकाळी 7 वाजता श्री हिंगुलांबिका देवी मातेला 56 भोग नैवेद्य दाखवण्यात आला. दरम्यान शनिवारी रात्री श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात छबिना काठी पालखीसह मंदिर परिसरात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजकुमार सुधीर निकते यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या प्रतिष्ठापनेच्या 128व्या वर्धापन दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. याबाबत अधिक माहिती मंदिराचे पुजारी संजय हंचाटे यांनी दिली.
आपल्या मंदिरामध्ये पहाटे देवीची काकणारती होऊन महाअभिषेक झाला आणि त्यानंतर देवीला अलंकार केण्यात आले आणि अलंकार करून देवीला परत महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर सकाळी 9:30 ते 1:30 वाजेपर्यंत विश्वशांती होम हे करण्यात आले आणि त्यानंतर महाप्रसादाचा वाटप झाला. आपल्या इथे महाप्रसादाचा वाटप झाला. त्यानंतर संध्याकाळी आज 128व्या हिंगुलांबिकेच्या वर्धापन दिनानिमित्त, प्राणप्रतिष्ठेच्या वर्धापनानिमित्त देवीचा आज 56 भोग याने संध्याकाळी आता नैवेद्य दाखवण्यात येत आहे. त्यानंतर काठी पालखी जबिना यासह देवीचे मंदिराभोवती प्रदक्षिणा होऊन देवीच्या महाआरती होणार आहे देवीची आणि त्यानंतर नवरात्राची सांगता ही आपल्याकडे होत असते.
तर वर्धापन दिनानिमित्त माहिती मंदिराचे विश्वस्त दत्तात्रय पुकाळे यांनी दिली. याप्रसंगी श्री हिंगुलांबिका देवी मंदिर समितीचे विश्वस्त, उत्सव समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी तसंच भावसार समाजबांधव आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.